नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातून. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम सौंदड गावात दोन दिवसीय बिना तुतारी शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शंकरपटामध्ये मध्यप्रदेश, छत्तीसगड सह महाराष्ट्रातील एकशे तीस बैल जोड्यांचा सहभाग होता. या भव्य जंगी शंकरपटाला तुफान गर्दी उसळली होती. मोठ्या संख्येनं पटप्रेमी सौंदड या ठिकाणी आले होते. शासनानं बैलांच्या शर्यतीवरून बंदी उठवल्यानं शंकरपटाचं आयोजन करण्यास पुन्हा एकदा सुरुवात झाली असून शेतकऱ्यांमध्ये आनंद दिसून येतोय. तर या शंकरपटात एकशे तीसच्या वर बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. कोरोना काळानंतर दुसऱ्यांदा हे शंकरपट या गावात आयोजित करण्यात आलं असल्यानं शेतकऱ्यांच्याही भव्य शंकरपटाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे.
आपल्याला कल्पना असेल, शेतकऱ्यांचा आवडता खेळ आणि ज्याच्यावरती शेतकरी वर्षानुवर्ष वाट पाहतो, त्यांच्या आनंदाचा हा जो क्षण आपण थरार हा बघतात आहे, अशा शेतकऱ्यांचा आवडता खेळ आणि शेतकऱ्यांचा राजा शंकरपट सौंदड इथे मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात इथे आयोजित करण्यात आलेला आहे. हा ही गर्दी आणि ही सगळं आपण बघतात आहे, हा जोश, हा जल्लोष आणि ही शर्यत आपल्या सर्वांना देख पाहण्याजोगी आहे. या शंकरपटाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठेही बैलाला तुतारी न लावता, ज्याच्याकरता हा शंकरपट बंद करण्यात आला होता शासनाच्या वतीने, त्याच्या अटीचं पालन करून फक्त काडीच्या धाकाने किंवा काडीने मारून हा शंकरपट आपण इथे साजरा करतो आहे. आनंदाची भाग म्हणजे. आणि मागच्या वर्षी मला आवड मला आठवण आहे, मागच्या वर्षी अशाच मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा आपण या ठिकाणी अनेक वर्षाची जी परंपरा आपली तुटली होती, ब्रेक झाली होती, तिला परत सुरू करण्यात मी स्वतः पुढाकार घेऊन याच समितीच्या वतीने मोठा भव्य दिव्य आपण पट भरवला होता. त्यावेळेस मी आलो होतो. लोकांचा हा जल्लोष आणि लोकांची ही आवड पाहून मला परत यावर्षी यावंसं वाटलं आणि आदरणीय नरेंद्र आपले मोदीजी आणि त्यांच्या पट समितीचे सर्व सदस्यांनी मला आवर्जून इथे बोलावलं, त्याबद्दल त्यांचंही आयोजकांचेही मी आभार मानतो. आमचे सगळे गावकरी, आसपासचे सगळे गावकरी ज्या पद्धतीने या शंकरपटाचा आस्वाद घेतात आहे, निश्चितच आमच्या शेतकऱ्यांसाठी ही एक अनेक वर्षाची जे काय आम्ही जो वर्षोनवर्ष शेतकऱ्यात शेतामध्ये घाम गाळतो, शेतीमध्ये मेहनत घेतो आणि पीक हातात आलं की थोडंसं आम्हाला अशी मजा करायला, थोडासा आनंद घ्यायला जी काही शंकरपटाची वाट बघत असतो, तो दिवस आज इथे आलेला आहे. आणि ह्या थरार बघ बघतात आहात आणि ह्या बैलांचा थरार आपण सर्व मिळून याच्या चांगल्या पद्धतीने आणि कुठलीही अडीअडचण न करता, कुठलाही दंगा धोपा न करता आम्ही हा पार पाडत आहे. या आयोजकांचे विशेष आभार आणि आपलं सुद्धा आपण या शंकरपटाला या ठिकाणी या बातमीला मोठ्या प्रमाणात बाहेरच्या जगाला नेऊन शेतकऱ्यांची आवडी निवडी आणि शेतकऱ्यांचा हा जीव असलेला, जीव की प्राण असलेला हा शंकरपट आपण सगळ्यांना दाखवावा आपल्या माध्यमातून, ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
शेतकऱ्यांच्या राजा शंकरपट समितीच्या माध्यमातून दोन आणि तीन मार्च दोन हजार चोवीस हे दोन दिवसीय शंकरपट होता. या ठिकाणी शंभरपेक्षा अधिक जोड्या या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि तीन ते साडेतीन लक्ष रुपयाची अंदाजी रक्कम या ठिकाणी बक्षीस म्हणून वितरित करण्यात आलेला आहे. यासारखा समोर अजून आपल्याला कशा प्रकारचे आयोजन करता येईल दरवर्षी आपण त्याचा प्रयत्न करू.
अ, कुठून महाराष्ट्रासह अजून इतर कुठल्या राज्यातल्या जोड्या आल्या होत्या त्या ठिकाणी?
या ठिकाणी महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड अशा तीन राज्यातून या ठिकाणी जोड्या आलेल्या आहेत. कारण की गोंदिया हा जिल्हा संपूर्ण बॉर्डरवर असल्यामुळे दोघंही राज्याची जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत.
तर महाराष्ट्रामध्ये हे शंकरपटाचं आयोजन जवळपास चारशे वर्षापूर्वी हा सण म्हणा किंवा हे जे पटाची जी सुरुवात आहे ती महाराष्ट्रामध्ये चारशे वर्षापूर्वी चालू झाली. आणि शंकरपट म्हणजे शेतीच्या हंगामाच्या नंतर जेव्हा शेतकरी आपल्या आरामात असतो, आपल्या शेतीचा सर्व हंगाम संपला असतो आणि त्याचे जे प्राणी किंवा जे त्यांचे गाई किंवा जे बैलसुद्धा असतात जे दमून जातात का काम करता करता शेतीच्या ह्याच्यामध्ये, आणि एक मनोरंजनाचा क्षण म्हणून शेतकऱ्यासाठी आणि त्यांचे जे पशु असतात त्यांच्यासाठी सुद्धा दोघेही मिळून आनंदाचा उत्सव साजरा करतात. म्हणून ही प्रथा महाराष्ट्रामध्ये चारशे वर्षापूर्वी सा साजरा झाली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये दहा वर्षासाठी ह्याच्या ह्याच्यावरती बंदी आली होती कोर्टाकडून, पण आता ती बंदी जी आहे ती उठलेली आहे आणि त्याचमुळे हे जे आपले हजारोच्या संख्येने जे शेतकरी बांधव आणि जे प्रेक्षकगण इथे दिसत आहेत तुम्हाला, हे या शंकरपटाची आनंद लुटण्यासाठी आणि त्याच्यानंतरचं जे शेतीच्या हंगामाच्या नंतर जेव्हा माहोल कसा एक मनोरंजक करता येईल किंवा चांगल्या प्रकारे कसं ग्रामीण क्षेत्रातल्या ह्याच्यामध्ये आपण आणू शकतो ह्याच्यासाठी शंकरपटाचं आयोजन करण्यात येतं. आणि हा भव्य प्रतिसाद पाहून लोकांचा खूप चांगला वाटतंय आणि ही खूप पारंपरिक प्रथा आहे महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रामधूनच हे शंकरपटाचं असं आयोजन केलं जातं. ठीक आहे, धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.